नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठी कुमार भारतीवरती आज आपण चर्चा करतोय. हातातले 4 मार्क आहे मित्रांनो. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती. आपल्याला एखादी कविता दिली जाईल आणि त्या कवितेमध्ये त्या संदर्भात काही मुद्दे दिले जातील, 3-4 मुद्दे दिले जातील आणि त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला कृती सोडवायची असते. तर हा प्रश्न खूप सोपा आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 4 पैकी 4 गुण मिळू शकतात. तर या प्रश्नावर आज आपण चर्चा करूयात, एक उदाहरण सुद्धा घेऊयात आणि या प्रश्नात आपल्याला 4 पैकी 4 मार्क कसे मिळवता येईल यावर आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी आपण प्रश्न बघूयात. बघा अशा प्रकारे सध्या ही कन्सेप्ट समजून घ्या मित्रांनो, काय विषय आहे इथं नेमका. प्रश्न दुसऱ्यातला आ मध्ये हा प्रश्न विचारला जातो. पुढीलपैकी कोणत्याही एका कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. 2 कविता दिल्या जातील, त्यापैकी एका कवितेवरच्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची. बघा मित्रांनो, यात काय असतं, प्रश्न क्रमांक 2 अ मध्ये दिलेली पठित कविता सोडून पाठ्यपुस्तकातील इतर कोणत्याही 2 कवितांची नावे दिली जातील. फक्त कवितांची नावे आपल्याला दिली जातील आणि त्यापैकी कोणत्याही एका कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला कृती करणं आवश्यक आहे. पुढील कृतींपैकी 4 गुणांसाठी कोणत्याही कृती विचारल्या जातील. तुम्हाला 4 गुणांसाठी कृती विचारल्या जातील, बरोबर. प्रश्न 4 मार्कांचा आहे, पण याच्यामध्ये लक्षात घ्या, एक एक गुणांच्या 2 कृती आणि 2 गुणांची 1 कृती किंवा 2 गुणांच्या 2 कृत्या दिल्या जातील, बरोबर का. एक एक गुणांच्या 2 आणि 2 गुणांची 1 किंवा 2 कृती 2-2 गुणांच्या दिल्या जातील. ओके, अशा प्रकारे. आता त्या कृती या 8 पैकीच कुठल्या तरी असतील, या 8 व्यतिरिक्त नसणार कुठल्या. त्यामुळे ह्या 8 गोष्टी नीट समजून घ्यायच्या. प्रत्येक कविता, एक कविता घ्यायची आणि त्या कवितेची तयारी या 8 मुद्द्यांच्या अनुषंगाने मित्रांनो करायची, जितक्या काही कविता आहे त्यांची. आता याच्यामध्ये बघा, प्रस्तुत कवितेचे कवी कवयित्री, म्हणजे प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री तुम्हाला लिहायला सांगितले जातील. त्यामुळे प्रत्येक कवितेचे कवी कोण, कवयित्री कोण हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रत्येक कवितेचे कवी कवयित्री आणि प्रत्येक कवितेचा एक विषय असतो, तो प्रत्येक कवितेचा विषय आपल्याला समजून घ्यायचा आहे. विषय काय आहे तो, म्हणजे एक कागद घ्यायचं, त्याच्यामध्ये कवितेचं नाव, त्याच्यानंतर कवीचं नाव, बरोबर का. पहिलं कवितेचं नावाचा एक कॉलम, कवीच्या नावाचा एक कॉलम, त्याच्यामधलं कवितेचा जो विषय आहे त्याचा कॉलम, अशी आपण तयारी करू शकतो. त्यानंतर प्रस्तुत कवितेतील शब्दांचे अर्थ, काही शब्द दिले जातील त्या कवितेमधले आणि त्याचे अर्थ आपल्याला लिहायला सांगितले जातील. हे एक एक मार्काचे, हा मुद्दा 1 मार्काचा आहे, हा 1 मार्काचा आहे, हा 1 मार्काचा आहे. ओके, आता यामध्ये बघा, प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश हा 2 मार्काचा मुद्दा आहे. त्या कवितेमधून नेमका कुठला संदेश समाजापर्यंत पोहोचवायचा आहे, कवीला, रसिकापर्यंत नेमका कुठला संदेश पोहोचवायचा आहे तो आपल्याला माहिती पाहिजे. प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये विचारले जाऊ शकतात.
त्याचबरोबर कवितेतून व्यक्त होणारा विचार जो आहे, कवितेतून नेमका कुठला विचार व्यक्त होतो ते आपल्याला सांगावं लागेल. आणि कवितेतील दिलेल्या ओळींचा सरळ अर्थ, काही ओळी दिल्या जातील आणि त्या ओळींचा सरळ अर्थ आपल्याला विचारला जाईल, सरळ अर्थ लिहा. आणि त्याचबरोबर प्रस्तुत कविता तुम्हाला आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण, कविता तुम्हाला आवडली असेल तर ती का आवडली याचं कारण लिहिणं, आणि कविता जर नाही आवडली असेल तर का नाही आवडली तिचं कारण लिहिणं. म्हणजे हे जे 8 मुद्दे आहेत या 8 मुद्द्यांच्या आधारावरती आपल्याला प्रश्न कुठलेही विचारले जातील. 8 पैकी कुठलेही मुद्दे तुम्हाला विचारले जातील, 2 किंवा 3. ओके, आता आपण पुढे जाऊन प्रत्यक्षात एक उदाहरण बघूयात. बघा या ठिकाणी पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती लिहा. तर आता आपण या ठिकाणी उत्तम लक्षण ही कविता बघूयात. उत्तम लक्षण कविता जी आपली आहे तर त्यामध्ये आपल्याला उत्तम लक्षण कवितेचे कवी कोण, त्याचबरोबर कवितेचा विषय आहे, कवितेतील शब्दांचे अर्थ आहे, अर्थ आपल्याला सांगायचे आहेत, प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश, कवितेची भाषिक वैशिष्ट्ये, व्यक्त होणारा विचार, ओळींचा सरळ अर्थ आणि प्रस्तुत कविता आवडण्याची व न आवडण्याची कारणे. या 8ही मुद्द्यांवरती आपण बघू. परीक्षेला एवढे सगळे मुद्दे नाही विचारले जाणार, यापैकी 2 किंवा 3 मुद्दे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, सगळे नाही विचारले जाणार, पण आपण तयारी करत असताना सगळ्या मुद्द्यांच्या आधारावरती आपण तयार करू, कारण कुठलेही 2 किंवा 3 मुद्दे विचारले जातील बरं का, 8 पैकी कुठलेही. त्यामुळे सगळ्या मुद्द्यांची तयारी आपल्याला आता करायची आहे. उत्तम लक्षण कवितेच्या संदर्भात बघा या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी बघा पहिला जो प्रश्न होता, प्रस्तुत कवितेचे कवी कोण आहे? संत रामदास, बरोबर. या कवितेचा विषय काय? उत्तम माणसाची लक्षणे या कवितेच्या माध्यमातून सांगितलेले. बाबा एक उत्तम माणूस कसा असावा त्याची लक्षणे आपल्याला सांगितलेली आहेत. कवितेतील काही शब्द आहेत बघा, जन म्हणजे लोक आपल्याला माहिती आहे, होड म्हणजे पैज आपल्याला माहिती आहे, असत्य म्हणजे खोटेपणा, दृढ म्हणजे ठाम, असे काही दिलेले आहेत प्रश्न. जन, होड, असत्य, दृढ हे 4 शब्द दिले होते, त्याचे काही आपण अर्थ या ठिकाणी बघितलेले आहेत. त्याचबरोबर प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश, या कवितेमधून नेमका काय संदेश जातोय लोकांपर्यंत तो या ठिकाणी बघा अशा स्वरूपात आपल्याला लिहायचा आहे की प्रत्येक व्यक्तीने चांगले वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा संदेश दिलाय की प्रत्येक व्यक्तीने चांगलं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी वाईट गुण कोणते व चांगले गुण कोणते हे आपण स्पष्टपणे समजून घेणं गरजेचं आहे की बाबा कुठले चांगले गुण कुठले वाईट गुण हे स्पष्टपणे समजून घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने उत्तम माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने उत्तम चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यातून चांगला व समर्थ समाज निर्माण होतो. ओके, म्हणजे प्रत्येक व्यक्तीने चांगलंच वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचबरोबर वाईट गुण कुठले चांगले गुण कुठले हे माणसाने समजून घेतलं पाहिजे आणि चांगले गुण आपण आत्मसात केले पाहिजे आणि एक चांगला माणूस बनण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. याच्यामधून समर्थ आणि एक चांगला समाज निर्माण होईल असं कवी म्हणतोय. हा संदेश जो आहे तो या कवितेमधून व्यक्त होतो किंवा या कवितेतून पुढे जातो. पुढे बघा आपल्याला प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये बाबा काय आहे, या कवितेची भाषिक वैशिष्ट्ये काय आहेत बघा. कवितेची रचना जी आहे ना ओवी स्वरूपाची आहे, ओवी या छंदामध्ये केलेली आहे. ओके, ओवी हा उच्चारणाला सुलभ असा लवचिक प्रकार आहे, बरं का, रचना प्रकार आहे. ओवी कसा प्रकार आहे? ओवी हा उच्चारणाला एकदम सुलभ आणि लवचिक, अत्यंत लवचिक असा प्रकार आहे. त्यामुळे कवितेतील भाषा ओवी या छंदाला साजेशी, सुबोध व सर्वसामान्यांना सहज समजेल अशी भाषा आहे. कवितेमध्ये जी काही भाषा वापरलेली आहे ती सहज आणि सर्वसामान्यांना समजेल, त्याला लक्षात येईल अशी भाषा या ठिकाणी आहे. ओके, त्यामुळे कवितेतील बघा पुढे काय दिलंय, साहजिकच कवितेची आवाहन शक्ती जी आहे ती वाढलेली आहे. चुकीचे वर्तन व चांगले वर्तन या दोन्ही बाबी समर्थांनी स्पष्ट शब्दात कोणतीही संदिग्धता न ठेवता सांगितलेल्या आहेत. समर्थांच्या या रचनेत प्रासादिकता आपल्याला आढळते. अशा प्रकारे कवितेची जी भाषिक वैशिष्ट्ये, कवितेची जी रचना आहे ती काय आहे, ओवी या छंदामध्ये आहे. आणि ओवी जी आहे ती ऐकायला, समजून घ्यायला, उच्चारणाला एक सहज, सोपी आणि लवचिक आहे. त्यामुळे माणसाच्या मनापर्यंत तो जो विचार आहे तो थेट पोचलेला आहे. ओके, आता कवितेतून व्यक्त होणारा विचार, कवितेतून कुठला विचार व्यक्त होतो? ओके, बघा प्रस्तुत कवितेत संत रामदासांनी व्यक्तीने समाजात कसं वागायचं याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. म्हणजे उत्तम माणूस कसा बनला पाहिजे, समाजामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, चांगले विचार कसे आत्मसात केले पाहिजे या संदर्भात चर्चा केलेली आहे, याचं मार्गदर्शन केलं आहे. नेहमीच सावध मनाने आपण वागलं पाहिजे, इतरांना सहकार्य केलं पाहिजे, कोणाशी कपटाने वागू नये, तोंडाळ वाचाळ माणसांना टाळावं, आळस झटकून टाकावा, पूर्ण विचार करून वागावं, उपकाराची परतफेड करावी, नेहमी उदारपणाने वागावे, त्याचबरोबर मनाचा मोठेपणा बाळगावा, परावलंबी होऊ नये, नेहमी स्वावलंबी व्हावे, स्वतःचं काम स्वतः करावं, नेहमी सत्याने वागावे, कुप्रसिद्धी टाळावी इत्यादी अनेक गुणांचे आचरण करण्यास या कवितेत संत रामदासांनी सांगितलेले आहेत. म्हणजे हा जो विचार आहे नेमका कुठला मांडलाय तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमच्याकडे राहील. ओके, अजून दोन मुद्दे आहेत, सातवा आठवा, ते पण आपण समजून घेऊयात. प्रस्तुत कवितेतील ओळींचा सरळ अर्थ बघा, अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची, विवेके दृढ धरावी वाट सत्याची, याचा सरळ अर्थ बघा. अपकीर्ती म्हणजे काय बाबा? अपकीर्ती म्हणजे कुप्रसिद्धी. काही लोकांची कीर्ती चांगली असते, हा बरं, काही लोक चांगल्या कामांसाठी प्रसिद्ध असतात, काही लोक वाईट कामांसाठी प्रसिद्ध असतात. ओके, लक्षात घ्या. तर अपकीर्ती म्हणजे कुप्रसिद्धी टाळावी. कुप्रसिद्धी, एखादा गुंड असेल तर तो काय बाबा, अरे लय मोठा गुंड आहे, नावाजलेला गुंड आहे, म्हणजे तो कुप्रसिद्ध आहे. एक चांगला माणूस आहे, सुप्रसिद्ध माणूस आपण म्हणू शकतो. त्यामुळे आपल्याला कुप्रसिद्धी टाळायची आहे. सत्कीर्ती वाढवावी. बघा, कुप्रसिद्धी टाळायची आहे आणि अपकीर्तीला बळी पडायचं नाही, आपल्याला अपकीर्तीला बळी पडायचं नाही. ओके, त्याचबरोबर एक खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये, स्वतःची चांगली कीर्ती करावी. इथं दिले सत्कीर्ती वाढवावी म्हणजे स्वतःची चांगली कीर्ती वाढवली पाहिजे. आणि विवेके दृढ धरावी.
विवेकानं आपण वागलं पाहिजे. सारासार विचार, बघा या ठिकाणी काय सांगितलं की सारासार विचाराने ठाम वर्तन करून सत्याचा मार्ग आपल्याला आचरवायचा आहे. विवेके दृढ धरावी आणि वाट सत्याची, विवेके दृढ धरावी वाट सत्याची, सत्याची वाट आपण धरली पाहिजे असं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. पुढचा आठवा मुद्दा आहे प्रस्तुत कविता आवडण्याची व ना आवडण्याची कारणे. आवडली असेल तर तिचं कारण काय, आवडली नसेल तर तिचं कारण काय. बघा मला ही कविता खूप आवडली, शक्यतो कविता आवडली असंच म्हणायचं म्हणजे जरा सांगा, म्हणजे नसेल आवडली तर नाही, पण ही चांगली कविता आहे, चांगला विचार पुढे प्रतीत होतो आहे लोकांपर्यंत, त्यामुळे ही कविता खूप चांगली आहे. एकतर हे विचार पटकन पटण्यासारखे आहेत, जे विचार कवीनं मांडलेले आहेत, संत रामदासांनी मांडलेले आहेत, ते विचार सहज पटण्यासारखे आहेत. ही कविता उच्चारताना वाचताना खूप आनंद होतो. उच्च उदात्त विचार मनात घोळवल्याने मन सुद्धा आनंदित होतं. सर्व गुण अवगुण रामदासांनी अत्यंत स्पष्टपणे परखडपणे सांगितलेले आहेत. कुठेही शब्दांचा बोजडपणा नाही, कारण साधी सोपी रचना आहे, ओवी या छंदामध्ये लिहिलेली कविता आहे. प्रत्येक शब्दगणिक अर्थ स्पष्ट होत जातो. मुख्य म्हणजे दैनंदिन जीवनात वागताना आवश्यक असलेल्या गुणांचं मार्गदर्शन घडत असल्याने कविता आपली स्वतःची आणि स्वतःसाठी असलेली आपल्याला वाटते, म्हणून ही कविता मला आवडलेली आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे एकंदरीत आपण या 8 मुद्द्यांच्या आधारे उत्तम लक्षण ही कविता समजून घेतलेली आहे. त्याचबरोबर इतरही कविता असतील त्या प्रत्येक कवितेच्या संदर्भात जर का प्रश्न आला तर आपल्याला अशा प्रकारे उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे, तर नक्कीच मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या ग्रुपमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओच्या लिंक्स तुमच्यासोबत शेअर करत असतो. जेव्हा नवीन व्हिडिओ मी अपलोड करतो तेव्हा तिची लिंक लगेच मी त्या आपल्या ग्रुपवरती तुमच्यासोबत शेअर करतो, त्यामुळे ग्रुप जॉईन करायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.